रंगदेवता आणि रसिकजनांना अभिवादन करून अखंड विश्वासदाता श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या काटवली गावची ग्रामदैवता श्री केदारलिंग व ओझरे गावची ग्रामदैवता श्री सांब वाघजाई यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. या ओझरे गावामध्ये आम्हाला आमची कला सादर करण्याची संधी दिली याबद्दल आम्ही मनस्वी आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालत नाही ना. सोडले गौरी. झाला ना? ओप्पो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा.
वंदन करीते तुला रे देवा, दर्शन दे रे मला. वंदन करीते तुला रे देवा, दर्शन दे रे मला.
चार्जर कमी कशाला करायला सांगितलं?
रे देवा, दर्शन दे रे मला. वंदन करते तुला रे देवा, दर्शन दे रे मला. धावत ये तुम्ही दर्शन देता, धावत ये तुम्ही दर्शन देता, धावत ये तुम्ही दर्शन देता, धावत ये तुम्ही दर्शन देता. आले तुझ्या चरणा रे देवा, दर्शन दे रे मला.
वंदन करीते तुला रे देवा, दर्शन दे रे मला.
वंदन करते तुला रे देवा, दर्शन दे रे मला. वंदन करते तुला रे देवा, दर्शन दे रे मला.